मी किशोर तानाजी साळुंखे, स्वराज्य फूड प्रोडक्ट नावाचे माझे लाकडी घाण्यावर तेल बनवण्याचं युनिट आहे. हे मी 2018ला चालू केलं आहे. 2018ला चालू करताना मला अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळामार्फत 10 लाखाचं लोन मिळालं. त्या अंतर्गत मशिनीसाठी मी 5 लाख रुपये घेतले आणि 5 लाख रुपये हे मला खेळतं भांडवल म्हणून CC मिळाली होती. 2018पासून 2024पर्यंत मी आर्थिक विकास महामंडळाकडून योग्य तो फायदा घेऊन सर्व कर्ज माझे व्यवस्थित सुरळीत फेडलेले आहे. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाकडून व्याज परतावा मिळतो. याचा फायदा काय होतो की आपण जे पैसे बँकेत व्याज म्हणून भरलेलं असते ते नंतर परत आपल्या सेव्हिंग खात्यावर जमा होते. त्यामुळं ते बिनव्याजी कर्ज आपल्याला हे आपण बँकेचे हप्ते व्यवस्थित भरल्यानंतर आपल्याला ते बिनव्याजी अशा स्वरूपात मिळते. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाने कर्ज दिल्यामुळे कुठल्याही प्रकारचं तारण द्यावं लागलं आहे मला बँकेला. त्यांचे LOI काढल्यानंतर बँकेने कर्ज दिलं आणि त्या अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ व्याजाचा परतावा देणार ह्या पाठबळावर मी कष्टानं काम केलं आणि ह्या 5-6 वर्षात व्यवस्थित परतफेड केली आणि आज पूर्णपणे कर्जाची परतफेड झाली आहे आणि मी आता व्यवसायाबाबतीत स्वयंपूर्ण झालो आहे. माझ्या व्यवसायातून मी लाकडी घाण्यावरील शेंगदाणा तेल, करडई तेल, सूर्यफूल तेल, तीळ, मोहरी, जवस, बदाम अशी वेगवेगळ्या प्रकारची तेलं काढतो आणि ती तेलं 100 ml, 200 mlपासून ते 5 लिटर, 15 लिटरपर्यंतच्या पॅकिंगमध्ये सांगलीसह मी मुंबई, पुणे, बेंगलोर व दिल्लीपर्यंत माझं तेलाचे व्यवसायाची विक्रीचा व्यवसाय केला आहे आणि अजून व्यवसायात दरवर्षी दर महिन्याला थोडी थोडी वाढ होत आहे. मला लोकांना सांगायचं आहे की आजकालचा जमाना हा धकाधकीचा असला तरी आपल्या शरीराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळं लोक हेल्थ कॉन्शियस होत आहेत. त्याचबरोबर लाकडी घाण्याच्या तेलाकडे सुद्धा त्यांनी आवर्जून त्याचा कशा प्रकारे तेल करतो हे पाहून तेल घ्यावं. आणि या संपूर्ण माध्यमातून मला अण्णासाहेब महामंडळाचे सांगलीतील सर्व सदस्य, निशा पाटील मॅडम असतील आणि बाकी सगळे असतील, त्यांचं आपण क्लेम करतो त्यावेळेला बऱ्याच अडचणी येतात. त्यावेळेला त्यांचं वेळोवेळी जाऊन भेटलो त्यांना, त्यांनी काय चुकलं असलं तर परत माहिती सांगितली, ती परत करेश करून बँकेकडून काय पूर्तता राहिलं असेल तर ते परत घेऊन मी पूर्ण केल्यानंतर त्यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं आणि काही वेळेला वेळ झाला असला तरी पुढच्या महिन्यात तो हप्ता मला परत जमा झाले आहेत. त्यामुळे आतापर्यंत अडचणी आल्या पण कुठलाही हप्ता मला थटलेला नाही. सगळे हप्ते व्यवस्थित पूर्ण झाले आहेत आणि व्याजाचा परतावासुद्धा व्यवस्थित मिळाला आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून जे मला कर्ज मिळालं त्यामुळं जो कोणी कर्ज घेतलं तर पहिल्यांदा प्रेशर काय असतं की कर्जाचं परतफेड कशी करणार, त्याचं व्याज कसं भरणार तुम्ही. पण आर्थिक विकास महामंडळाच्या सदस्यांनी मला सांगितलं की तुम्ही फक्त कर्ज व्यवस्थित भरा, तुम्हाला जे व्याज परतावा आहे तो बँक आम्ही तुम्हाला देणार आहे, फक्त तुम्ही वेळेवर बँकेत भरा. त्यामुळं माझ्या जे आपण कर्ज भरताना जे टेन्शन असते किंवा प्रेशर असते त्याचं काहीच राहिलं नाही. आपण फक्त काम करूया आणि बाकी सगळं अण्णासाहेब महामंडळ बघेल, या हेतून मी काम करत गेलो आणि त्यामुळं कुठलाही दबाव नसल्यामुळे मी उत्साहानं काम केलं आणि माझा व्यवसाय वाढत गेला. मी अण्णासाहेब पाटील महामंडळाचे व शासनाचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.